नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कंबाईनसाठीच्या स्पेशल एमसीक्यू सिरीजमध्ये गट ब गट क साठीच्या चालू घडामोडींवरच्या प्रश्नांबद्दलची जी आपली स्पेशल सिरीज आहे त्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आतापर्यंत तुम्ही हे सात एपिसोड पाहिले असतील. आज आपण बघणार आहोत आठवा एपिसोड आणि हा एपिसोड असणार आहे चौदा डिसेंबर आंतरराष्ट्रीय घडामोडी दिनविशेष आणि विविध समित्यांसंदर्भातला. आपले संपूर्ण एपिसोड प्रत्येक शनिवारी रात्री आठ वाजता आलेत. आपण निवडणूक आणि निवडणूक कार्यक्रमात लोकसभासाठीचे वीस प्रश्न आणि विधानसभेसाठीचे दहा प्रश्न एक्स्ट्रा पाहिलेत. नेहमी आपण सगळ्याच एपिसोडमध्ये वीस प्रश्न पाहत होतो, पण निवडणूक आणि निवडणूक कार्यक्रमात आपण लोकसभेचे वीस, महाराष्ट्र विधानसभेसंदर्भातले दहा प्रश्न पाहिलेले आहेत. आजचा जो आपला एपिसोड आहे तो आठ क्रमांकाचा एपिसोड आहे आणि हा आंतरराष्ट्रीय घडामोडी दिनविशेष आणि विविध समिती या संदर्भातला आहे. तर आपण याला सुरुवात करूयात. पहिल्या प्रश्नाकडे आपण जाऊयात. मित्रो, पुढील विधान विचारात घ्या. जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार तेवीस संदर्भातलं पहिलं विधान आहे. भारतात व दक्षिण आशियामध्ये या परिषदेचं पहिल्यांदाच आयोजन करण्यात आलं होतं. ब, या परिषदेत आफ्रिकन युनियन या प्रादेशिक गटाला सदस्यत्व देण्यात आलं. क, या परिषदेचे अध्यक्षपद नरेंद्र मोदी यांनी भूषवलं. चार, आगामी जी ट्वेंटी परिषदेचे यजमानपद रशियाकडे असेल. सत्य विधान ओळखा. एक, दोन, तीन आणि चार, चार पर्याय दिलेले आहेत. यातले वरचे तीनही पर्याय जे आहेत ते योग्य आहे. फक्त हे रशियाकडे नसून ब्राझीलकडे जाणार आहे. याचा आपण स्पष्टीकरण बघूयात. नवी दिल्लीमध्ये इथे भरली, नऊ ते दहा सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये भरली. भारतातली ही अशी परिषद होती की जी ट्वेंटी परिषदेच्या विविध समित्या या विविध शहरांना भेटी देत होत्या. पुण्यामध्ये समिती एक वेगळी भेट दिली जी ट्वेंटी परिषदेची, अशा विविध समित्यांनी दिलेत. भारत मंडपम इथं हा कार्यक्रम झाला. याची थीम जी होती ती वसुधैव कुटुंबकम या आपल्या संस्कृत सुभाषितां संदर्भातली होती. भारताचे शेर्पा जे होते ते अमिताभ कांत हे होते. या परिषदेला चीन आणि रशियाचे अध्यक्ष उपस्थित राहिले नाहीत. आगामी जी ट्वेंटी परिषदेचे यजमानपद हे ब्राझील या देशाकडे असणार आहे आणि ब्राझील आपला सहकारी आहे. साऊथ साऊथ कोऑपरेशन हा जो भाग आहे आपला खंडांमधला, त्यामध्ये ब्राझील आपल्यासारखीच हवामान परिस्थिती असलेला देश, यासारखाच लोकसंख्याही असलेला देश आहे. पुढचा प्रश्न आपण बघूयात. आफ्रिकन युनियन, पहिले आपण याचं स्पष्टीकरण घेऊयात. आफ्रिकन युनियनच्या समावेशामुळे हा गट आता जी ट्वेंटी वन म्हणून ओळखला जाणार आहे. जी ट्वेंटी हा जगातल्या सगळ्यात मोठ्या अर्थव्यवस्था असलेल्या देशांचा गट आहे. जी ट्वेंटी मध्ये एकोणीस देश, युरोपीय महासंघ आणि आता नुकत्याच आफ्रिकन महासंघाचा समावेश होतो. जी ट्वेंटीची स्थापना सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये झालेली आहे. पुढे बघूयात, जागतिक मसाला काँग्रेस परिषद कुठल्या ठिकाणी पार पडली? एक दिल्ली, टोकियो, वॉशिंग्टन आणि मुंबई. याचा अर्थातच उत्तर आहे मुंबई. भारताशी संबंधित हा प्रश्न आहे. जागतिक मसाला काँग्रेस ही मुंबईमध्ये झाली पंधरा ते सतरा सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये. आयोजक होते मसाला मंडळ, वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाअंतर्गत ही परिषद झाली. भारत हा जगाचा स्पाइस बाउल म्हणून ओळखला जातो आणि भारतावरती आक्रमणाची किंवा भारतामध्ये परदेशी लोकांनी येण्याची सुरुवात जी झाली होती ती मसाला, मसाल्याचे पदार्थ या संदर्भात झालेली होती. पुढे बघूयात, खालीलपैकी कुठल्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी थर्मन शनमुगरत्नम यांची निवड करण्यात आली? भारतीय वंशाचे आहेत. पहिला थायलंड, मलेशिया, सिंगापूर, इंडोनेशिया. तुम्हाला याचं उत्तर नक्कीच माहीत असलं पाहिजे. याचं उत्तर आहे ते म्हणजे सिंगापूर. सिंगापूर हा अतिशय प्रगत देश आहे. भारतीय वंशाचे थर्मन शनमुगरत्नम यांची सिंगापूरच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. हे पद भूषवणारे ते सिंगापूरचे नववे तर भारतीय वंशाचे तिसरे अध्यक्ष ठरले. त्यांची ओळख लोकांमधले राष्ट्राध्यक्ष अशी आहे. ते मूळचे तमिळनाडू इथले आहेत. पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. नुकताच भूगर्भशास्त्रज्ञांना आठवा खंड सापडला आहे. त्या खंडाचं नाव काय? बघा, आठवा खंड सापडलेला आहे. आता गोष्टी झालेल्या आहेत आठ, आठ आश्चर्य, आठ खंड आणि आठ ग्रह. त्यातला हा आठवा खंड जो आहे तो आहे झिलँडिया, अल्बामा, ॲरिझोना, युकॅटिक. यापैकी झिलँडिया हे याचं उत्तर आहे. आणि मादागास्करच्या आकारापेक्षा हा सहा पट मोठं क्षेत्र असलेला आहे. जगातला सर्वात लहान निमुळता आणि सर्वात कमी वयोमान असलेला खंड आहे. याचा चौऱ्याण्णव टक्के भाग हा पाण्याखाली गेलेला आहे. झिलँडिया हा प्राचीन गोंडवाना भूखंडाचा भाग होता आणि याची निर्मिती पंचावन्न कोटी वर्षांपूर्वी झालेली आहे असं शास्त्रज्ञांचं मत आहे. पुढचा प्रश्न, पुढील विधानांचा अभ्यास करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारताबाहेरील सर्वात उंच पुतळा अमेरिकेतील टेक्सास या राज्यात उभारण्यात आलेला आहे. या एकोणीस फूट उंचीच्या पुतळ्याचं नाव स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी असं आहे. सत्य विधानं ओळखा. तर हे दोन्ही उदाहरणं बरोबर आहेत आणि याचं उत्तर हे पर्याय क्रमांक एक आहे. स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी हे ठिकाण मेरीलँड अमेरिकामध्ये आहे. उंची एकोणीस फूट आहे आणि निर्मिती राम सुतार यांनी आहे. राम सुतार यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांचा जगातला सर्वात मोठा पुतळा जो त्याची निर्मिती केलेली आहे. संयुक्त राष्ट्र संघटनेने दोन हजार एकवीस ते दोन हजार तीस हे दशक खालीलपैकी काय म्हणून घोषित केले आहे? एक, संयुक्त राष्ट्र साक्षरता दशक, आंतरराष्ट्रीय महिला दशक, आंतरराष्ट्रीय वर्णभेद निर्मूलन दशक आणि चौथं आंतरराष्ट्रीय महासागर विज्ञान दशक. तर आंतरराष्ट्रीय संयुक्त महासंघाने हे आंतरराष्ट्रीय महासागर विज्ञान दशक म्हणून जाहीर केलेलं आहे. महासागरांच्या ढासळत्या परिस्थितीचं म्हणजे कचरा, सांडपाण्याची विल्हेवाट यामध्ये जी काय प्रकारे लावली जाते त्या प्रयत्नांना दूषित केलेले आणि यामुळे चक्रपूर्ववत करण्याच्या प्रयत्नांना पाठिंबा देण्यासाठी आणि शाश्वत विकासासाठी दोन हजार एकवीस ते तीस आंतरराष्ट्रीय महासागर विज्ञान दशक म्हणून जाहीर केलेले आहे. आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. जगातील एकमेव वैदिक घड्याळ भारतातील कोणत्या शहरात बसवण्यात आलेले आहे? सारनाथ, वाराणसी, उज्जैन की द्वारका? याचं उत्तर उज्जैन हे असं आहे. पुढे बघा, उद्घाटक हे पंतप्रधान नरेंद्र मोदी होते. एक मार्च दोन हजार चोवीस रोजी त्यांनी उद्घाटन केलं. मध्य प्रदेशातल्या उज्जैन शहरातल्या जिवाजीराव वेधशाळेमध्ये, जिवाजीराव हे ग्वाल्हेर संस्थानातले राजे होते. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या महाकालेश्वर नेहमीच काळाच्या गणनाचे केंद्र ठरले. तसेच उष्णकटिबंध येथूनच जातो. उज्जैन जे शहर आहे त्यातून तो उष्णकटिबंधीय जातो. या घड्याळाचं वैशिष्ट्य म्हणजे ते एक सूर्योदय आणि दुसऱ्या सूर्योदयातील तीस तासांचा वेळ दाखवतो. यात साठ मिनिटांचा तास नसून अठ्ठेचाळीस मिनिटांचा तास आहे. यावरती जेव्हा विधानांवरती प्रश्न विचारला जाईल तेव्हा तुम्हाला या बाकीच्या फॅक्ट्स माहीत असल्या पाहिजे, म्हणून ही अधिकची माहिती दिलेली. पुढे, ब्रिटन सरकारचा सर्वोच्च नाईटहूड हा पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय नागरिक कोण ठरले? एक संजीव मेहता, गोपीचंद हिंदुजा, तीन अतुल कोचर आणि चार सुनील मित्तल. यातलं नाईटहूड ब्रिटनचा मिळवणारा सुनील मित्तल हे भारती एअरटेल याचे व्यवस्थापक आहेत, संस्थापक आहेत.
आणि अध्यक्ष आहे, यांना ब्रिटनचा सर्वोच्च नाईटहुड पुरस्कार मिळाला. हे पहिले भारतीय ठरले. किंग चार्ल्स तिसरे यांनी भारत आणि युके यांच्यातील व्यापारी संबंध वाढवणे त्याच्या योगदानाबद्दल हा पुरस्कार सुनील भारती मित्तल यांना दिलेला आहे. पुढे बघूयात, खालीलपैकी कोणत्या मुक्त व्यापारी करारावर भारताने नुकतीच स्वाक्षरी केली आहे? आता हे जे नुकतीच आहे असे अनेक करार असतील, यांचा तुम्ही अभ्यास करावा या संदे या उद्देशाने असा प्रश्न टाकलेला आहे. काही जे प्रश्न असतील ते तुम्हाला हिंट म्हणून काम देतील की यासोबतचे बाकीचे व्यापार व्यवहार तुम्ही बघावे आंतरराष्ट्रीय संबंधांमधले, त्यासाठीचा हा प्रश्नाचा प्रकार आहे. इंडिया चायना मुक्त व्यापार करार, इंडिया रशिया मुक्त व्यापार करार, युरोपियन फ्री ट्रेड असोसिएशन, चार you India Yemen मुक्त व्यापार करार. याचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक तीन आहे. युरोपियन फ्री ट्रेड असोसिएशन सोबत एक आपण मुक्त व्यापार केलेला आहे. सबसिडीजमुळे युरोपियन राष्ट्र आपल्यासोबत व्यापारी करार करायला, मुक्त करार करायला जरा कचरायची, पण यावेळेस आता आपण युरोपियन फ्री ट्रेड असोसिएशन सोबत हा करार केलेला आहे. आयर्लंड, नॉर्वे, स्वित्झर्लंड, लिक्स्टेनिन या चार देशांच्या समूहासह भारताने शंभर अब्ज डॉलर किमतीचा मुक्त व्यापार करारावर स्वाक्षरी केलेली आहे. माहिती तंत्रज्ञान, तंत्रकुशलता, सेवा क्षेत्रातील गुंतवणूक आणि निर्यात प्रोत्साहन याशी संबंधित आहे. भारत दोन हजार आठ पासून या करारावर वाटाघाटी करत होता. या गुंतवणुकीमुळे भारतात दहा लाख नोकऱ्या निर्माण झाल्या पाहिजे अशी आपली अपेक्षा आहे. पुढे बघूयात, रशिया युक्रेन युद्धावर आधारित खालीलपैकी कोणत्या चित्रपटाला ऑस्करचा ऑस्करचा the academy award ज्याला म्हटलं जातं त्यातनं सर्वोत्कृष्ट लघुपट पुरस्कार मिळाला? एक twenty day Mariupol, glory of Ukraine, the last days आणि the rescue. यातलं उत्तर जे आहे ते ट्वेंटी डे मारियोपोल ही जी डॉक्युमेंटरी आहे याला हा पुरस्कार मिळालेला आहे. गेल्या दोन वर्षांपासून रशिया युक्रेन युद्ध सुरू आहे. चोवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी मारियोपोल शहराची नव्वद टक्के राखरांगोळी झाली होती. ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीस मध्ये मिळाला होता. सर्वोत्कृष्ट ऑस्कर मिळालेला पुरस्कार पुरस्कार आहे ओपनहायमर. सर्वोत्कृष्ट अभिनेता आहे किलियन मर्फी आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आहे इमा स्टोन. ऑस्कर पुरस्कार हे तुम्ही लक्षात ठेवले पाहिजे दोन हजार चोवीसचे, त्या संदर्भातली ही माहिती. पाकिस्तानातील पंजाब प्रांतातील पहिले शीख मंत्री, पाकिस्तानामधलं पंजाब जो प्रांत आहे ज्याच्यामध्ये शीख त्यानंतर सिंधी हे वंशाचे लोक नागरिक राहतात, त्यातले पहिले शीख मंत्री म्हणून कोणी शपथ घेतली? अनुप सिंग रंधावा, रमेश सिंग अरोरा, अमरजीत सिंग, राणा जगजीत बहादूर. त्याचं उत्तर रमेश सिंग अरोरा हे आहे. पर्याय क्रमांक दोन. नोरोवर जिल्ह्यातील आमदार रमेश सिंग अरोरा यांनी मार्च दोन हजार चोवीस मध्ये पंजाब प्रांतात मंत्री म्हणून शपथ घेतली. ते पाकिस्तानचे पहिलेच अल्पसंख्याक मंत्री ठरले. त्यांचा पाकिस्तान मुस्लिम लीग सरकारच्या मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं. पाकिस्तानच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री ज्या आहेत त्याही आत्ताच झाल्या, मरियम नवाज शरीफ झाल्या आणि त्या पंजाब प्रांताच्या आहेत. नवाज शरीफ यांची जी मुलगी आहे ती मरियम नवाज शरीफ या आहेत. पुढे बघूयात, चाबहार बंदर जे आहे या संदर्भात पुढील विधान आहे. एक, चाबहार बंदराचे संचालन करण्यासाठी भारताने वीस वर्षांच्या करारावर मे दोन हजार चोवीस मध्ये स्वाक्षरी केली.
ब हा करार इंडियन पोर्ट्स ग्लोबल लिमिटेड व इराणच्या पोर्ट आणि मेरीटाईम ऑथॉरिटी यांच्यामध्ये झाला. इंडियन पोर्ट्स ग्लोबल लिमिटेड आणि इराणची पोर्ट आणि मेरीटाईम ऑथॉरिटी यांच्यामध्ये झाला. खालीलपैकी असत्य विधान ओळखा. पर्याय क्रमांक ब, पर्याय क्रमांक अ यापैकी नाही आणि दोन्ही. याचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक दोन आहे, फक्त अ असं उत्तर आहे. याचं स्पष्टीकरण आता आपण बघूयात. भारताने फक्त दहा वर्षांच्या करारावर मे दोन हजार चोवीस मध्ये स्वाक्षरी केली. चाबहार बंदर हे इराणच्या भारतातील सर्वात जवळचे खोल सागरी बंदर आहे. या बंदरात शहीद कलंतारी व शहीद बेहोस्ती ही बंदरे आहेत. चाबहार बंदरामार्फत पाकिस्तानला बायपास करून अफगाणिस्तान आणि त्या पलीकडे व्यापारास भारतासाठी कनेक्टिव्हिटी प्रदान करत. स्ट्रॅटेजिक लोकेशनवरती पाकिस्तानला अतिशय लागूनच हे बंदर आहे. पुढे बघूयात, खालीलपैकी कोणत्या देशाने धूम्रपान बंदीचा कायदा एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये पारित केला? इटली, जपान, ब्रिटन आणि ऑस्ट्रेलिया. असा नवीनच कायदा पारित करणारं ब्रिटन हे एक राज्य आहे. आगामी पिढीला पूर्णपणे धूम्रपान मुक्त करण्याचं उद्दिष्ट असणारा कायदा टोबॅको अँड वेप्स बिल नावाने पारित करण्यात आला. हा कायदा दोन हजार सत्तावीस मध्ये पूर्णपणे लागू होईल. अजून तो लागू होणार आहे. या कायद्यामुळे या शतकाच्या अखेरपर्यंत ब्रिटनमध्ये चार लाखपेक्षा जास्त फुफ्फुसाचा कर्करोग, स्ट्रोक, अन्य आजारांवर प्रतिबंध करता येईल असं ब्रिटनला अपेक्षित आहे. पूर्णपणे धूम्रपानावर बंदी, सर्व प्रकारचं धूम्रपान जे असेल. जागतिक वारसा समितीने, जागतिक वारसा समिती युनेस्को हेरिटेज साइट्स सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये भारतातील कोणत्या दोन स्थळांना युनेस्कोचा जागतिक वारसा स्थळांचा दर्जा प्रदान केला? जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान, महालक्ष्मी मंदिर, द्वारका व वाराणसी, चार मिनार व बीबी का मकबरा, शांतिनिकेतन आणि होयसाळा मंदिर. तर यातल्या शांतिनिकेतन आणि होयसाळा मंदिर यांना हा पुरस्कार मिळाला. भारतातील जागतिक वारसा स्थळांची संख्या आता बेचाळीस झालेली असून त्यातले चौतीस हे सांस्कृतिक आहेत, सात नैसर्गिक आहे आणि एक मिश्र स्वरूपाचा आहे. सर्वाधिक स्थळ ही इटली या शहरामध्ये आहे, देशामध्ये आहे. शांतिनिकेतन हे अठराशे बासष्ट मध्ये देवेंद्रनाथ टागोर यांनी शांतिनिकेतन आश्रम स्थापन केलेला होता. होयसाळा मंदिर या गटांमध्ये बाराव्या व तेराव्या शतकातील तीन मंदिरांचा समावेश होतो. एक आहे चेन्नकेशव मंदिर, दुसरं आहे होय हो होयसळेश्वर मंदिर आणि तिसरं केशव मंदिर. ही सर्व मंदिरं होयसाळा स्टाईलची कर्नाटकामध्ये आहे. तर ही एकूण आपली हेरिटेज साईट्स आहेत. पुढे बघत, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नुकताच खालीलपैकी कोणत्या तीन देशांचा दौरा केला? मित्रो, हा जेव्हा प्रश्न येतोय तेव्हा तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल की तुम्हाला या संबंधाने राष्ट्रपतींचे दौरे, पंतप्रधानांचे दौरे, महत्वाचे दौरे, महत्वाच्या बैठका या संदर्भात अभ्यास करायचा आहे. नुकतंच यासाठी लिहिलंय की तुम्ही या बाकी गोष्टींचीही रिव्हिजन तुमच्याकडे करता आली पाहिजे. Malaysia, Singapore, America, Russia, Ukraine, Mongolia, Fiji, New Zealand, Timor Leste चार, केनिया, दक्षिण आफ्रिका आणि माली. याचं उत्तर जे येते तीन. तिमोर लेस्ट अध्यक्ष रामोस होती यांनी द्रौपदी मुर्मू यांना Grand Collar of the Order of Timor Leste हा नागरी सन्मान दिला. तिमोर लेस्टमध्ये भारत भारत दूतावास सुरू करणार आहे. न्यूझीलंडमध्ये पंतप्रधान ख्रिस्तोफर लक्सन आहेत. न्यूझीलंडमध्ये भारत संबंध दृढ करण्यासाठी ऑकलंडमध्ये भारताचा वाणिज्य दूतावास सुरू होणार आहे. फिजीचे जे अध्यक्ष आहे विल्यम मालविली कटोनीर यांनी राष्ट्रपतींना Companion of the Order of Fiji या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. बघा, भारताचे पंतप्रधान, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती हे जेव्हा देशांना भेटी देतात त्या देशांचं स्ट्रॅटेजिक महत्व असतं आणि या सगळ्या देशांना भेट दिल्यानंतर त्यांना काही पुरस्कार दिले जातात. या पुरस्कारांची माहिती ठेवून हे आपल्याला एखाद्या वेळेस परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. त्यामुळे तिथले अध्यक्ष, त्यांना मिळालेले पुरस्कार आणि त्यांनी दिलेल्या भेटी या संदर्भातली माहिती या प्रश्नामध्ये आपल्याला दिलेली आहे. पुढे बघूयात, इतक्याच चर्चेत असलेलं सेंट मार्टिन बेट हे इतक्याच चर्चेत म्हणजे बांगलादेश आणि बांगलादेशमधले जे सिव्हिल रिबेलियन झालं त्या संदर्भात सेंट मार्टिन बेट होतं. खालीलपैकी कोणत्या देशाच्या ताब्यात आहे? बांगलादेश, म्यानमार, चीन, श्रीलंका. मी उत्तर तुम्हाला सांगितलेलं आहे बांगलादेश. बांगलादेशचे ज्या पूर्व पंतप्रधान होते त्यांनी सांगितलं होतं की हे सेंट मार्टिन बेट जे ते अमेरिकेला देण्यामध्ये मी नकार दिला, त्यामुळे हे सिव्हिल रिबेलियन आमच्याकडचं घडून आलं. तेव्हा हे सेंट मार्टिन बेट चर्चेत आलेलं होतं. बांगलादेशचे अतिशय लागून असलेलं साऊथ चायना सीकडे असलेलं सेंट मार्टिन बेट आहे. बंगालच्या उपसागरात अवघ्या तीन चौरस किलोमीटरमध्ये पसरलेलं बांगलादेशचं हे बेट शेख हसीना सरकार पडल्याने चर्चेचा विषय बनलं होतं. या बेटावर मासेमारी, भातशेती, नारळाची लागवड ही मुख्य कामे केली जातात. याला सेंट मार्टिन बेटाला एमपीएससी मध्ये प्रश्न आलेला आहे. सेंट मार्टिन बेटाला कोकोनट बंदर असं म्हणून ओळखलं जातं. लष्करी तळ अमेरिकेला उभारायचा होता, शेख हसीना यांनी त्यांच्यावर आरोप केला होता. तर हे कोकोनट या प्रोडक्शनसाठीचं महत्वाचं बंदर म्हणून ओळखलं जातं. नुकतीच मंकी पॉक्स या आजारासंबंधी जागतिक आरोग्य आणीबाणी जाहीर करण्यात आली आहे. त्याविषयीची विधान अभ्यासा. एक, मंकी पॉक्स हा जीवाणूंमुळे होणारा असंसर्गजन्य रोग आहे. दोन, लक्षणांमध्ये ताप, डोकेदुखी आणि पुरळ उठतात. तीन, सध्या मंकी पॉक्सची साथ फक्त आफ्रिकन देशांमध्ये आढळून आली आहे. भारतात या रोगाचे रुग्ण केरळवर तामिळनाडूमध्ये आढळून आलेले. सत्य विधानं ओळखा. सर्व सत्य, ब व क सत्य, तीन क व ड सत्य, चार अ व क सत्य. यातलं ब आणि क हे सत्य आहे. लक्षणांमध्ये ताप, डोकेदुखी आणि पुरळ मोठ्या स्वरूपाचे दिसतात. मंकी पॉक्सची साथ सध्या फक्त आफ्रिकन देशांमध्ये, सगळीकडेच नाही, भारतात या रोगाचे रुग्ण येऊ शकतात म्हणून काळजी घेतली गेली होती. आफ्रिकन देशांमधून येणाऱ्या रोग्यांचा लोकांचं निदान केलं जावं या संदर्भातले प्रयत्न करण्यात आले होते. पुढे बघूयात, अँथ्रोपॉक्स कुटुंबातील आहे तो, जीवाणूंमुळे आढळतो. Kenya, Congo, Burundi, Rwanda, Uganda इत्यादी दहा देशांमध्ये एकही रुग्ण भारतात याचा आढळून आलेला नाही. या आजारावर कोणतेही लस उपचार उपलब्ध नाही. यावर झिनोस व बावरियन नॉर्डिक लस प्रतिबंधात्मक उपाय म्हणून वापरली जाते. पुढे बघूयात, नुकतेच टेलिग्रामचे सीईओ पॉवेल डुरोव यांना अटक करण्यात आली. त्यांच्यावर कोणते आरोप ठेवण्यात आले? एक, दहशतवादी कार्यांमध्ये सहभाग. दोन, सरकारी गोपनीय माहिती शत्रू राष्ट्रास देणे, आक्षेपार्ह धोकादायक मजकूर हटवण्यात अपयश, अश्लील छायाचित्र व्हिडिओ प्रसारित करणे. तुम्ही आपण सगळेच टेलिग्रामचा वापर करतो स्पर्धा परीक्षांमध्ये. टेलिग्रामचा सीईओ याला अटक करण्यात आली होती आणि ती कशाबद्दल करण्यात आली तर आक्षेपार्ह धोकादायक मजकूर हटवण्यात अपयश आलं या संदर्भात केली होती.
रशियाशी संबंधित आहेत, त्यामुळे हा आरोप त्यांच्यावरती करण्यात आला होता. पुढे बघूयात आपण. खालीलपैकी कोणाची इंडोनेशियाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली? Prabowo Subianto, Joko Widodo, Yusril Mahendra, Amran Sulaiman. ते यातलं प्रबोवो सुबियांतो हे उत्तर आहे. आणि इंडोनेशियाचे ते माजी संरक्षण मंत्री होते. जगात सर्वाधिक मुस्लिम लोकसंख्या इंडोनेशियामध्ये आहे. त्यांनी पवित्र ग्रंथ कुराणवर हात ठेवून शपथ घेतली. ते इंडोनेशियाचे आठवे अध्यक्ष राष्ट्राध्यक्ष ठरले. इंडोनेशियाची राजधानी जकार्ता आहे. इंडोनेशियाने नवीन राजधानी म्हणून नुसंतारा आता घोषित केलेली आहे. ह्या सगळ्यात महत्वाची आंतरराष्ट्रीय घडामोडींमधली बातमी असू शकते. ठीक, पुढे बघूया. शेवटचा प्रश्न आहे मित्र, तुम्ही अभ्यास केलेला असेल, तुम्ही अनेक घडामोडी वाचलेले असतील. यातला हा आपला चालू घडामोडींमधला आंतरराष्ट्रीय संबंधातला आणि संविधानाबद्दलचा वेगळा प्रश्न. अ सात एप्रिल, ब चार फेब्रुवारी, क एकतीस मे, ड सत्तावीस मार्च. दिनविशेष बघायचे आपल्याला. एक जागतिक रंगभूमी दिन, तंबाखू निषेध दिन, तीन जागतिक आरोग्य दिन आणि चार जागतिक कर्करोग दिन. पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर आहे. एक सात एप्रिल जे आहे ते जागतिक आरोग्य दिन आहे. चार फेब्रुवारी जे आहे ते जागतिक कर्करोग दिन आहे. एकतीस मे जे आहे ते तंबाखू निषेध दिन आहे आणि सत्तावीस मार्च जे आहे ते जागतिक रंगभूमी दिवस आहे. ही याची उत्तर आहे. मला वाटतं तुम्ही या प्रश्नांकडे पाहिलं असेल आणि या प्रश्नांबद्दल तुमचा अभ्यासही झालेला असेल. हे वीस प्रश्न तुम्हाला हिंट म्हणून कमी येतील. यासोबतच या प्रश्नांशी संबंधित किंवा यापेक्षा वेगळे काही आंतरराष्ट्रीय समित्या, विविध घडामोडी या संदर्भातले दिनविशेष या संदर्भातले प्रश्न असतील ते तुम्ही नक्की अभ्यासा. तुमच्या अभ्यासामध्ये या प्रश्नांची थोडीफार का होईना मदत होईल एवढ्या अपेक्षेसह धन्यवाद. Thank you.